आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. केंद्रप्रमुख अशोक किशनराव बारमाळे सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला शिक्षण क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्य अतिथी म्हणून उपस्थित असलेले माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांनी बारमाळे सरांच्या दीर्घकालीन शैक्षणिक सेवेला मनपूर्वक सलाम करताना त्यांच्या कार्याची शिस्त, समर्पण आणि नवनिर्मितीची जाणीव अशी थेट प्रशंसा केली. यावेळी गटशिक्षण अधिकारी बबनराव ढोकाडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की आज शिक्षण क्षेत्र झपाट्याने बदलत आहे. या बदलत्या काळात शिक्षकांनी आपले विचार आणि कामाची पद्धत बदलावी, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अत्यावश्यक आहे. बारमाळे सरांच्या जीवन प्रवासाबद्दल बोलताना त्यांचे वडील किशनराव बारमाळे यांनी त्यांच्या कुटुंबाच्या गरिबीच्या परिस्थितीची आठवण करून दिली. अत्यंत हाल अपेष्टा सहन करत शिक्षणात आपली ओढ टिकवून अशोकराव सरांनी शैक्षणिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली, हे अनेकासाठी प्रेरणादायक आहे. कार्यक्रमात सर्व शाळांमधील शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वातावरणात भावनिकता, गौरव आणि सन्मान याचा सुरेल संगम पाहायला मिळाला. शेवटी बारमाळे सरांच्या सेवेला मानवंदना देताना त्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छांचा वर्षावही करण्यात आला.